तोतया आयपीएस अधिकारी जाळ्यात. कराडात 13 जणांची 80 लाखांची फसवणूक. आयपीएस अधिकारी असल्याचं भासवत एका युवकानं शासकीय खात्यात नोकरी लावण्याचं आमिष दाखवून कराड परिसरातील 13 जणांना सुमारे 70 ते 80 लाखांना गंडा घातला आहे. श्रीकांत विलास पवार, वय 36, राहणार श्रीपूर, माळशिरस, सध्या राहणार कोयना वसाहत, तालुका कराड, सातारा असं संशयिताचं नाव आहे. त्यानं पंतप्रधान कार्यालय, महाराष्ट्र शासन, राज्य पोलीस यांच्या नावानं बनावट मेल काढून गंडा घातलेल्या युवकांना पाठवल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती. दरम्यान, संशयिताच्या नावाची सत्यता पडताळण्याची कार्यवाही शहर पोलिसांकडून सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक राजू ताशिलदार यांनी सांगितलं आहे. कराडचे पोलीस उपनिरीक्षक अमोल ठाकूर आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू ताशिलदार यांना शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काही युवकांची नोकरी लावण्याचं आमिष दाखवत तोतया आयपीएस अधिकाऱ्यानं फसवणूक केल्याची माहिती काही दिवसांपूर्वी मिळाली होती. त्यामुळे शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी, संदीप कुंभार, अशोक वाडकर, महेश शिंदे यांनी काही दिवसांपासून संशयितावर पाळत ठेवली होती. बुधवारी त्याला ताब्यात घेतलं. त्यानं कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 13 जणांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. संशयितानं सांगितलेले नाव व पत्ता खरा आहे का याचीही माहिती पोलीस घेत आहेत. ज्या युवकांकडून पैसे घेतले त्यांना शासकीय नोकरी लावण्याची कार्यवाही सुरू असल्याचं भासवण्यासाठी संशयितानं पंतप्रधान कार्यालय, राज्य शासन, पोलीस दलाच्या नावे मेल आयडी तयार करत त्यावरून मेल पाठवल्याची माहिती आहे. या प्रकरणी 40 लाखांची फसवणूक केलेल्या एका युवकाच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही पोलिसांकडून सुरू होती.